सुनील होनराव खरं तर शिरूचा मित्र. कॉलेजमध्ये गेल्यानंतर शिरूच्या अंगभूत गुणांमुळे त्याच्याभोवती प्रचंड मित्रांचं कोंडाळं जमलं. त्यात अनेक तऱ्हेची मंडळी होती. भांड्यांचा मंडईत व्यवसाय करणारा माऊली काकडे होता. त्यावेळी काहीही न करणारा सुरेश पाववाला होता. सुरेशचं खरं आडनाव हौदे होतं, पण एकेकाळी डेक्कनवर त्याची बेकरी होती म्हणून त्याचं पाववाला हे नाव प्रचलित होतं. इंजिनिअरिंगचं शिक्षण घेणारा मोतीलाल नवलाखा होता आणि एका प्लॅस्टिकच्या फरशांच्या कारखान्यात काम करणारा सुनील होनरावही होता. कॉलेजच्या त्या काळात विद्यार्थ्यांच्या मारामाऱ्यांपासून ते फनफेअर करण्यापर्यंत अनेक ॲक्टिव्हिटीजमध्ये या ग्रुपचा सहभाग असायचा. त्यांच्यापैकीच हा सुनील एक. कॉलेजचे दिवस संपल्यानंतर ही सगळी मंडळी पोटापाण्याच्या उद्योगाला लागली. सुनीलनंही त्याच्या मित्रांनी सुरू केलेल्या स्पार्टन बिल्डर नावाच्या एका संस्थेत नोकरी पत्करली. सुनील प्रचंड स्मार्ट. त्याचं माध्यमिक शिक्षण पाचगणीच्या संजीवन हायस्कूलमध्ये झालं होतं. त्यामुळे स्टायलिश इंग्लिश बोलायचा. हातात एक ब्रीफकेस आणि चकचकीत बूट वगैरे जामनिमा करून सगळीकडे हिंडायचा. कधी पंचवटीत आलाच तर 5-10 मिनिटातच "ओ, I am busy" असं म्हणत तो निघून जायचा. आता असं तो सगळीकडेच म्हणायचा असं त्यांच्या मित्रमंडळाचं मत होतं. खरं तर त्याचं मूळ नाव आहे दत्ता बरं का, पण त्याला ते अगदीच आउट ऑफ फॅशन वाटल्यामुळं तो सुनील याच नावाने फेमस होता. या दरम्यान शिरूनं जिप्सी नावाचं त्रैमासिक तरुणांसाठी म्हणून सुरू केलं होतं. त्याला प्रतिसादही चांगला होता. आजारी पडून मी मुंबईहून परत आलो आणि मग जिप्सी त्रैमासिकाचं मासिक करण्याची आणि त्यासाठी पंचवटीच्याच आवारात एक छोटासा प्रेस टाकावा अशी कल्पना आमच्या मनात आली. तोपर्यंत आमच्या बेबीचं लग्न पारखे ग्रुपच्या बाबूरावजी पारख्यांच्या थोरल्या मुलाशी म्हणजे सुधाकररावजींशी झालं होतं. सुधाकर एवढ्या प्रचंड उद्योगाचे संचालक असूनही अतिशय नम्र, मितभाषी आणि स्वभावानं अत्यंत उमदे होते. वडीलधारे म्हणून आम्ही आमचे सारे संकल्प विकल्प त्यांच्या कानावर घालत असू.
सुधाकररावांनी मग आमच्या मनातल्या कल्पनांना एक पद्धतशीर वळण दिलं आणि मग नुसताच खिळे जुळवणारा प्रिंटिंग प्रेस न टाकता उत्तम यंत्रसामग्रीनं सुसज्ज असं पॅकेजिंग युनिट सुरू करावं असं मी आणि शिरूनं ठरवलं. एवढं सगळं ठरवलं खरं, पण आमच्या मागे तसं पैशाचं काहीच पाठबळ नव्हतं. मी काय, शिरू काय किंवा त्याच्या ग्रुपमधली मित्रमंडळी काय, आम्हाला कोणाला धंद्याचा काहीच पोच नव्हता आणि अनुभव तर अजिबातच नव्हता. शिवाय स्वतःविषयी खूप आवास्तव अशा कल्पनाही होत्या. आणि भरीला भर म्हणून सुधाकररावांचं प्रचंड वैभव डोळ्यासमोर होतं. हां, त्यामागचे कष्ट समजण्याची मात्र आमची अजिबात तयारी नव्हती. आम्ही व्यवसाय करायचं ठरवलं खरं, पण आमच्या पाठीमागे पैशाचं खरंच पाठबळ नव्हतं. मग मी एक चमत्कारिक कल्पना काढली. आधी कर्ज काढायचं आणि त्याचा बीज भांडवलासारखा उपयोग करून बाकीची कर्ज उभारायची, असा तो मडक्यांच्या उतरंडीसारखा प्रकार होता. पण तरीसुद्धा प्रारंभिक खर्चासाठी काही रकमेची गरज होती हो. मग सुनीलला पार्टनर म्हणून घ्यावं असा बूट शिरूनं काढला. माझा आणि सुनीलचा तसा फारसा परिचय नव्हता, पण आम्हा सगळ्या दोस्त मंडळीत तोच त्यातल्या त्यात ऑर्गनाइज्ड होता. मी काय किंवा शिरू काय, आम्ही दोघंही तसेच आळशी होतो. आम्हाला कामाची फारशी सवय नसलेले असेच होतो. त्यामुळे आम्हाला हे बिझनेस प्रकरण कसं झेपेल याबद्दल पप्पांना जबरदस्त शंका होती. ते म्हणत, अरे आमच्या उभ्या हयातीत आम्ही कधी 5-10 हजाराच्या वर कर्ज काढलं नाही आणि ही पोरं लाखो रुपयांची भाषा बोलतायत. तात्या म्हणजे आमचे Venketesh Madgulkar तर म्हणायचे, अरे चांगल्या नोकऱ्या बघायच्या सोडून ही मुलं फॅक्टऱ्या काढतायत, फॅक्टऱ्या. पण सगळ्यात आमच्या धाकट्या बडूकाची कॉमेंट फार मस्त होती. तो म्हणायचा, अरे ही मुलं 12-12 वाजेपर्यंत झोपलेली असतात, कसं काय बिझनेस करणार? मग त्याचं त्याला काय वाटायचं, असं नाही बुवा, आपल्याला काय बिझनेसमधलं कळत नाही. तात्पर्य काय, अशा गुणांनी आम्ही युक्त होते आम्हालाही माहीत असल्यामुळे आम्ही सुनीलला बोलावलं आणि तोही बिचारा आला. हा, कदाचित त्याचा त्याला नंतर पश्चातापही झाला असेल बरं का. मग आम्ही त्याला घेऊन त्याच्या वडिलांकडे पाचगणीला गेलो. त्या मंडळींचं पाचगणीला घाऊक वाण सामानाचं खूप मोठं दुकान होतं. सुनीलचे वडील अगदी साधेसुधे, धोतर, कोट, टोपी अशा साध्यासुध्या वेशातले, सावळे, हसतमुख चेहऱ्याचे. तर आई अत्यंत स्मार्ट. कर्तबगारी त्यांच्या प्रेमळ चेहऱ्यावर नुसती झळकायची.
त्या दोघांनाही आमची कल्पना पसंत पडली आणि मग नवीन उद्योगाचे इमले रचतच आम्ही तिघे पुण्याला परतलो. आउटहाऊसच्या बिल्डिंगमध्ये युनिट उभारायचं होतं. त्यासाठी ते रिकामं करणं आवश्यक होतं. आमचा नेमा काका, व्यासजी 20-20 वर्षापासूनचे जुने भाडेकरू. पण आम्ही शब्द टाकल्यावर अवाक्षर सुद्धा तक्रार न करता त्यांनी आपापल्या जागा खाली करून दिल्या. पपांना हे सगळं पसंत नसावं, पण ते एक दिवस म्हणाले, हे सगळं तुम्ही घाई गर्दीनं करताय खरं, याला आमचे आशीर्वाद नाहीत. हे वाक्य पपांचं खेडं ज्या औंध संस्थानात होतं त्या औंध संस्थानाचे अधिपती त्यांच्या कुटुंबियांनी केलेली एखादी गोष्ट पसंतीला आली नाही तर अतिशय विषादानी म्हणत असत. पपांचं हे वाक्य ऐकून मी तर नखशिखांत हादरलो. ते वयच वेडं होतं. उद्योग सफल झाल्यानंतर येणारं वैभव मनाला फुलवत होतं. आपला उद्योग आकाराला आल्यानंतर त्याच्यावर आपोआप पपांच्या पसंतीची मोहर उमटेल असा सोयीस्कर विचार करून आम्ही पपांचा विरोध बाजूला टाकला आणि कामाला सुरुवात केली. ज्या शासकीय संस्थेचा अर्थपुरवठा आम्हाला होणार होता त्यांच्या नानाविध शंका कुशंकांचं निरसन करता करता आमचा जीव अक्षरशः मेटाकुटीला आला. खरं तर आहे त्या आउटहाऊसमध्ये जुजबी फेरफार करून तिथं मशीन्स बसवता आली असती, पण ते त्या संस्थेला मान्य नव्हतं. मग त्यांच्या मोजमापातील बिल्डिंग उभी करण्यासाठी मूळ इमारत आम्हाला पाडावी लागणार होती. आम्ही त्या कामाला सुरुवात केली, ती सुद्धा पपांच्या हस्ते. पप्पा म्हणाले, लेको, अरे इमारत बांधायचा मुहूर्त माझ्या हस्ते करायचा, तो पाडायचा मुहूर्त कसला करता? या पपांच्या सवालावर मी थोडा अवाक झालो. पण त्यावेळी बऱ्यापैकी टवाळ बुद्धी माझ्यात होती. त्यामुळे अहो पप्पा, जीर्णोद्धार आहे असं मी त्यांना सांगितलं आणि त्यावर काही न बोलता बिचाऱ्यांनी कुदळ मारली. धडाक्यानं आउटहाऊसची बिल्डिंग पाडायला सुरुवात झाली. पप्पांच्या काळजात काय घालमेल होत असेल ते त्यांचं त्यांनाच माहिती. पण त्यांच्या त्या प्रसिद्ध निळ्या कोचावर बसून शांतपणे ते आमचा खेळ न्याहाळत होते. बिल्डिंग पाडली खरी, पण ती पुन्हा कशी बांधायची यांची आमच्या डोक्यात काहीच कल्पना नव्हती. अशावेळी पपांचे एक पोलीस खात्यातले मित्र त्यांचं नाव होतं YV Nikam. त्यांचा मुलगा मोहन पुढे झाला. तो आर्किटेक्ट होता. त्यानं होत्याच्याच प्लिंथवर युनिट कसं उभारायचं याचा एक सुंदर नकाशा काढून दिला. आम्हाला सगळ्यांनाच तो पसंत पडला. इथंपर्यंत आम्ही आलो खरे, पण पैशाची काहीच सोय नव्हती. याच विवंचनेत आम्ही तिघं म्हणजे मी, शिरू आणि सुनील. एक दिवस मावशीचे एक दूरचे नातेवाईक पुढे झाले आणि त्यांनी संपूर्ण इमारत उभी राहीपर्यंत क्रेडिट द्यायचं मान्य केलं. त्या भल्या माणसाने खरोखरच बांधकाम अगदी पूर्णत्वाला येईपर्यंत पैशाचा विषयसुद्धा काढला नाही. मग मात्र बांधकाम धडाक्यानं सुरू झालं. पप्पांच्या डोळ्यातही थोडासा विश्वास दिसू लागला. येणाऱ्या जाणाऱ्या मित्रांना ते म्हणत, पोरांची खटपट चालली आहे, खटपट. पण जोत्यापर्यंत काम आलं आणि एक वेगळीच अडचण आली. एके दिवशी शुभप्रभाती महापालिकेचे दोन अधिकारी तिथं दत्त म्हणून उपस्थित झाले. आम्ही त्यांना आम्ही नवी इमारत उभारत नाहीये, जुन्याच जोत्यावर पुन्हा बांधतोय असं खूप समजावलं. पण त्यांनी अजिबात मानलं नाही, कारण त्यांची भूक वेगळी होती हो. आम्ही त्यांची भूक तहान कशी भागवावी याचा विचार करत होतो, तेवढ्यात काय गडबड चालली आहे ते बघायला पप्पा तिथं आले आणि त्या मंडळींचं उद्धट बोलणं ऐकून ते भडकले. आता परिस्थिती आणखी चिघळली. शेवटी आमच्यावर मनाई हुकूम बजावून ते अधिकारी चालते झाले. आमच्या डोळ्यासमोर अक्षरशः दिवसा चांदण्या चमकल्या. आम्ही लोकल लेव्हलवरचे अनेक कॉन्टॅक्ट्स वापरून ते मॅटर सोडवायचा खूप प्रयत्न केला, पण ते अधिकारी आमच्यावर जाम भडकले होते. आम्हाला काय वाटेल ते झालं तरी अडवायचा म्हणून त्यांनी पण केला होता. आम्ही प्रयत्न करून थकल्यावर रोज आम्ही वरच्या माडीवरच्या खोलीत हताश बसायचो. आई जेवू घालीना आणि बाप भीक मागू देईना, अशी आमची अवस्था झाली होती. दिवस उजाडला की हळूहळू सगळे शिरूचे मित्र जमायचे. कुणी कोणाशी बोलायचं सुद्धा नाही. आम्ही सगळे भकासपणे एकमेकांचे चेहरे निहाळत बसायचो. अस्वस्थता पराकोटीला पोचली की सुनील म्हणायचा, चला साईटवर जाऊया. मग आम्ही साईटवर जायचो. आपण साईटवर पाहण्यासारखं होतं काय, दगड अन धोंडे. मग पुन्हा वरच्या माडीवर येऊन बसायचो. असे तब्बल 6 महिने गेले. आम्ही अगदी केविलवाणी झालो होतो, तुम्हाला सांगतो.
एक दिवस एरवी अत्यंत बिझी असणाऱ्या पपांना ही गोष्ट कळली आणि काय चक्र फिरवली कोणाला ठाऊक, मग 15 दिवसात परिस्थिती पालटली. त्याच त्या मंडळींनी पुन्हा येऊन काहीतरी थातूर माथूर पेपर घेऊन बांधकामाची परवानगी दिली. अर्थात यावेळी त्यांचा पाहुणचार करण्यात आम्ही अजिबात कसर ठेवली नाही. आता इमारत धडाक्यानं आकार घेऊ लागली. बांधकामाची जबाबदारी घेणारे श्री जयकर यांनी वचनाप्रमाणे काम संपेपर्यंत छदामसुद्धा मागितला नाही. पपांच्याच मदतीनं शासन यंत्रणा अक्षरशः गदागदा हलवली आणि योग्य तेवढं भांडवलही उपलब्ध झालं. बोल भूल म्हणता इमारतीचं काम पूर्ण झालं. खरोखरी दृष्ट लागण्यासारखी इमारत झाली होती. चित्रकार सुभाष अवचट माझा अगदी शाळू सोबती. त्याने एक सुंदर एम्ब्लेम तयार करून दिलं. एक एक मशीन येऊ लागलं. ते ट्रकमधून उतरताना मजुरांचा आरडाओरडा, मशीनचं पुढे सरकणं, हे सगळं पपा त्यांच्या निळ्या कोचावर बसून प्रसन्नतेनं न्याहाळायचे. अधूनमधून सुनीलचे वडीलही येऊन जायचे. कुतूहलानं प्रत्येक मशीन न्याहाळायचे. पप्पा गमतीनं म्हणायचे, सुनीलच्या वडिलांना वाटतंय केव्हा एकदा मशीनचा आवाज ऐकू येतोय. पण खरंच काही महिन्यात मशीन सुरू करायचा दिवस उगवला. पपांनीच प्रसन्न मुद्रेनं मशीनची कळ दाबली. मुलांच्याबद्दलचा अभिमान त्यांच्या सावळ्या चेहऱ्यावर झळकत होता. युनिट अगदी व्यवस्थित सुरू झालं. पपांच्याच एका मित्राच्या ओळखीनं पुण्यातल्या एका बल्ब कंपनीची प्रचंड मोठी ऑर्डर मिळाली. आम्ही सगळे खुशीत होतो. पप्पा मुंबईला निघाले की नकळत त्यांच्या पाकिटात मी अगदी भरपूर पैसे ठेवायचो. पप्पा काही बोलायचे नाहीत, पण त्यांच्या डायरीत त्यांचं मनोगत व्यक्त व्हायचं. अर्थात त्या काळातही मी त्यांची डायरी चोरून वाचायचोच. एक दिवस त्यांनी लिहिलं होतं, मुंबईला आल्यावर पाकिटात पाहिलं तर भरपूर पैसे. हे पोरांचंच काम. जिप्सी लोकांचा धंदा चांगला चाललेला दिसतोय. आमच्याबरोबर काम करायला भालूकाकाचा मुलगा दिलीप आणि आमचा सर्वात धाकटा मामा पंडित मामा दोघंही जॉईन झाले. घरापासून 10 पावलावरच ऑफिस, त्यामुळे काम, गप्पा टप्पा सगळं एकाच वेळेला चालायचं. सुधाकररावांच्या मध्यस्थीमुळे पॅपको मिल्सचा पेपर आमच्याकडे यायचा. अक्षरशः लाखो कार्टून्स म्हणजे बॉक्सेसचं उत्पादन आम्ही करायचो. पपांचे विविध क्षेत्रातले मित्र आले की पपा त्यांना आवर्जून आमच्या ऑफिसमध्ये घेऊन यायचे. पॅपको ग्रुपचे राजाभाऊ सदावर्त्यांसारखे उच्चाधिकारी सुद्धा आमच्या ऑफिसला अगदी आवर्जून भेट द्यायचे, आमचं काम न्याहाळायचे.
एक दिवस तर साक्षात बाबूरावजी पारखे प्रेसमध्ये आले. प्रत्येक मशीनचं काम त्याने अगदी बारकाईनं न्याहाळून पाहिलं आणि नंतर ऑफिसमध्ये बसल्या बसल्या त्यांनी दोन प्रश्न विचारले. ते म्हणाले, तुमच्यासारख्या टर्नओव्हरच्या संस्थेला अशा आलिशान ऑफिसची गरज आहे का? आणि बल्बच्या कार्टूनला इतका जाड पेपर वापरणं तुम्हाला परवडतं का? हे त्यांचे दोन्ही सवाल खरं तर गंभीरपणे विचार करण्यासारखे होते. पण कामाच्या धुंदीत असणारे आम्ही ते फारसे सिरियसली घेतलं नाही. सारं काही मागल्या पानावरून पुढे चालू राहिलं. प्रेस सुरू होऊन वर्ष दीड वर्ष झालं असेल. एक दिवस पपांचे एक जुने मित्र सोळांकुरकर मास्तर त्यांना Kolhapur हून भेटायला आले. चांदण्या रात्री प्रेस समोरच्या अंगणात दोन जुन्या मित्रांच्या गप्पा रंगल्या. पप्पा त्यांना सांगत होते, मास्तर, मी खरंच खूप सुखात आहे. मुलं व्यवसायाला लागली आहेत, मुली सुस्थळी पडल्यात. अहो, इथवर येईन असं त्या आपल्या काळात वाटलं तरी होतं का? त्याच रात्री 3च्या सुमारास पंचवटीतला फोन एकाएकी खणखणला. पारखे साहेबांचे भाचे दादासाहेब कवठेकर, जावई नागेशराव देशपांडे आणि मुलगा सुधाकर, आमचे सुधाकरराव, आंध्र प्रदेशातल्या राजमहेंद्रीजवळ झालेल्या एका भीषण मोटार अपघातात निवर्तले होते.